नमस्कार, आम्ही आहोत पारकर कुटुंब. आमच्या गौतमीचं लग्न आहे आणि सर्वात आधी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आमच्या गौतमीच्या लग्नासाठी. क्षितिज आणि गौतमीच्या लग्नासाठी सर्वांनी खूप खूप शुभ आशीर्वाद द्यावेत अशीच आमची अपेक्षा आहे. त्या दोघांचा संसार सुखाचा व्हावा, तर त्यासाठी आम्ही इथे सगळे जमलो आहोत. हे आमचे कुटुंब प्रमुख सौ दिनकर पारकर. सौ, सॉरी,
सौ दिनकर तू सौ, मी श्री.
श्री दिनकर पारकर, मी सौ सुमित्रा दिनकर पारकर. हा आहे माझा मुलगा प्रभात दिनकर पारकर, ही त्याची बायको म्हणजे माझी सून. सांग.
संध्या.
सौ संध्या प्रभात पारकर.
प्रभात पारकर.
ही आमची शेंडेफळ सायली पारकर आणि हे आमच्या
आणि मी
आमची नात.
घरातलं पिल्लू, आमची नात जुई पारकर.
खरं शेंडेफळ.
ओके. पारकरांच्या घरी लग्नाचा माहोल आहे, कशी तयारी चालू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
तयारी आम्ही काही फार केली नाहीये, म्हणजे कारण मुलाकडच्यांनीच तयारी केली आहे, त्याच्यामुळे आम्हाला इथं यायला मिळालंय आणि आमचा खूप सुंदर पाहुणचारही त्यांनी केला आहे. म्हणजे कोकणच्या मेवाचे ते मालक असल्यामुळे पाहुणचारही तशाच प्रकारे त्यांनी अगदी पारंपरिक पद्धतीने सगळी सोय केलेली आहे, त्यामुळे ते बघायलाही अत्यंत छान वाटतंय. आणि हा वाडा गणपतीचं इथे सुंदर असं मंदिर आहे. सो एकंदरच सगळा माहोल एकदम सुंदर आहे.
आणि गंमत काय माहिती ना की आता ह्या आमच्या लग्नापासून, म्हणजे आमचं लग्न बघितल्यावर एक क्रेज निर्माण होईल की ह्या काळात सुद्धा पारंपरिक प्रथा म्हणजे मोदक म्हणा किंवा आमरस म्हणा, असं शहाळ्याचं पाणी, कारण आपल्याकडे काय त्याला म्हणतात स्टार्टर्स, हा याच्यामध्ये आमच्याकडे पूर्वी माणूस घरात आला की आपल्या त्याला गुळ खोबरं आणि पाणी द्यायचो, पण यांच्याच जमान्यात आता ते असं लगेच आले की ते छान छान मुली असतात, मग ते असं काहीतरी पाणी बिणी देतात रंगीत वेगवेगळं, तर तसं काही नाही. Welcome drinks, आता तसं काही नाही, शाळेचं पाणी आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की आमच्या ह्या लग्नानंतर ही क्रेज बदलेल आणि आपली संस्कृती, आपली परंपरा, आपल्या प्रथा ह्या पुढे येतील असं आम्हाला खात्री आहे.
बरं, लग्नघर आहे आणि पुरुष कमी आहेत आणि महिला जास्त आहेत, म्हणजे लेडीज, सो त्यांना तयार व्हायला वेळ लागलाय का किंवा तुमची तयारी अजून कशी झालेली आहे?
हा, आता तू बोल, आता तू बोल, तू बोल.
जनरली हे सगळ्याच ठिकाणी होतं की पुरुष काय 10 मिनिटात तयार होतात, काय आम्हाला फक्त कुर्ता घालायचा असतो, फेटा बांधला की काम झालं. पण या बायकांना सजायला आणि जितका वेळ लागतो त्या तितक्यात जास्त सुंदर दिसतात. So that is okay, manageable आहे ती गोष्ट.
आणि गंमत काय माहितीये ना, भले असं आपलं म्हणतात की स्त्रियांना नटायला वेळ लागतो, पण त्या नटण्यानंतर ज्या सुंदर दिसतात त्याच्यामुळे त्या घराची पण एक सुंदरता लोकांसमोर सादर होते.
सुंदरता आहे, डेफिनेट,
त्यामुळे त्यांच्या नटण्यावर, त्यांच्या उशीर होणार आमचा कसलाही आक्षेप नाही आहे.
आक्षेप नाही,
तेवढा वेळ आम्हाला आराम मिळतो.
परत घरी यायचंय, जेवायचंय घरी, बस मग बाकी काय
आराम मिळतो.
हो, म्हणून कौतुक चालू आहे, बाकी काही नाही.
नाही.
बोलण्याशिवाय तसा काही पर्याय नाहीये ना, म्हणजे <laughs> त्यांना काय ऑप्शन आहे.
नंतर जाऊन जेवायचं पण आहे.
बरं, लग्नाचा माहोल आहे. तुमच्या रिअल लाईफमध्ये असं लग्नाचे कुठले किस्से आहेत का?
याला आता कोणाचं हिचं लग्न झालं, माझं झालं, अरे सावकाश, हिचं झालं, हिचं
माझं पण झालं. मग काही असा काही किस्सा आहे का?
नाही नाही नाही, किस्सा आता काय सांगू का?
हा सांगा आता. आहे तर सांगा.
तुम्ही तुमच्या लग्नातला काही सांगू शकता?
नाही नाही, म्हणजे जरा कुटुंबाच्या हटके मी लग्न केलं, जरा लव्ह मॅरेज वगैरे, आणि ती सगळं एकट्यालाच करायचं होतं मला सगळं. घरच्यातून फक्त प्रथा वगैरे त्या पाळल्या गेल्या होत्या आणि मी सगळी खरेदी केली, काका मामा मावश्या सगळ्यांचे मान पान सगळे केले आणि दुसऱ्याशी लग्न. आणि रात्री मी सगळे पूजा विजाचं सगळं सामान आणायला गेलो होतो. नंतर मला आठवलं, अरे मी स्वतःला सदरा घेतला नाही. तेव्हा रात्री 11:30 वाजता मी माझ्या लग्नाचा सदरा घेतला. तुझं काय अजून?
नाही, असं काही वेगळा किस्सा नाहीये.
आईची नऊवारी साडी. हा,
हा एक वेगळा किस्सा असा आहे की लग्नामध्ये म्हणजे सगळं मी प्रिपरेशन झालं, फक्त मला फेटा नव्हता लग्नामध्ये. आणि माझ्या आईची सगळ्यात नावडती साडी जी मला माझ्या डोक्यावरती घालावी लागलेली, आणि ती त्या, हो सिरियसली, आणि ती त्या आउटफिटला इतकी करेक्ट बसली आहे. सो हा एक वेगळा किस्सा आहे माझ्या लग्नातला.
म्हणजे आईचं मायचं सत्र डोक्यावर परिधान केलं.
हो आहे आहे.
तुमचं
माझा एक किस्सा म्हटलं तर मला वाटतं मी कालच एक नथनीचा किस्सा सांगितला होता. सासरकडून एक सोन्याची नथ येते, तर माझ्या सासूंनी सांगितलं होतं की तुला आहे तुझी एक सोन्याची नथ. तर माझ्या डोक्यात काही नाही, ठीक आहे, आहे मला नथ वगैरे, पण लग्न होणार तेव्हा मला लक्षात आलं की माझ्या नाकातली चमकीच मी काढलेली नाहीये. <laughs> ती चमकी काढायला सोनाराकडे गेलो नव्हतो, तर जी काही मित्रमंडळी जी काही होते, मित्रमैत्रिणी, त्यांनी मिळून म्हणजे अगदी खूप वेगवेगळे अट्टहास करून एकाने नथ पकडली, एकाने चमकी पकडली, असं करून काय काय करून ती नथ फायनली घातली आणि ती चमकी कापली. हा एक आहे किस्सा.
तुमचा काही किस्सा आहे का?
आमचं काही नाही. <laughs> माझं लग्न अगदी वैदिक पद्धतीने झालं.
पण तू कोणत्या लग्नात गेली असशील जसे फन किस्से?
म्हणजे तसं काही नाही, तसं फन वगैरे कधी काही म्हणजे नाही करायला मिळालं, कारण
आमची आई फार साधी आहे.
साधी भोळी
साधी.
कुठेही असेल तर मुलीकडचे म्हणजे कामं करायची असतात, ती सगळी धावपळ असते, त्याच्यामुळे विशेष असं काही नाही. एक हा, मी खरंच साधी सरळ आहे. <laughs>
हे सांगावं लागलं
बरं, आता गौतमीचं लग्न आहे, त्याच्यानंतर मग सायलीच्या लग्नासाठी काही वेगळं प्लॅनिंग आहे का, किंवा तिच्यासाठी कसा मुलगा हवा आहे, काय सांगाल?
सायली म्हणजे आमची गौतमीचा स्वभाव एकीकडे आणि आमची सायली एकीकडे. म्हणजे गौतमी अगदी शांत आहे, तर सायली थोडीशी उथळ आहे, पण जे बरोबर आहे त्या दृष्टीने ती नेहमी त्याला सपोर्ट करणार.
स्पष्ट.
भले त्याच्यासाठी तिला थोडंसं रूढ वागावं लागलं तरी ती वागते, पण तशीच ती प्रेमळ आहे आणि आमची सगळ्यांची लाडकी आहे ती.
आणि आम्हाला वाटत नाही तिच्यासाठी स्थळ शोधावं लागेल.
हा, मे बी तीच कोणीतरी घेऊन येईल, आई बाबा मला या मुलाशी लग्न करायचंय, आणि मग आम्ही मान्यता देऊच.
आणि मान्यता द्याल असाच शोधेन मी.
बरं
हो.
ओ, व्हेरी गुड.
बरं, ताईचं लग्न आहे तृष्णा, म्हणजे सायलीने काही तयारी केली का किंवा करवली आहे ती, तर कशी मिरवणार आहे?
मला थोडीशी ही तयारी आहे, ही तयारी आहे सगळी.
हा हा, इकडे बघा, इकडे बघा, हे सगळं.
म्हणजे घरच्यांचे, म्हणजे पिल्लूला सुद्धा एवढं एवढं आम्ही सजवलं नाही तेवढं मी स्वतः सजवलंय. पण हो, हे सगळे ताईचे लाड असणार ऑफकोर्स. आणि ताईच्या लग्नात एकतर म्हणजे ताईला खुश ठेवणं, ताईला आनंदी बघणं सतत, आणि भाऊजी आणि तिला चिडवत राहणं सतत, हा एकच मोटो आहे सायलीचा जो ती व्यवस्थित पूर्ण करते. आणि अर्थात आई जसं आणि वहिनीला छळणं, हा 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 सगळ्यात मोठा मोटो. वहिनीला लांब ठेवणं ताईपासून जेवढं, नाही नाही नाही, ताईपासून लांब ठेवणं तुला,
छोटी आहे. आत्तूच्या लग्नासाठी काही वेगळी प्लॅनिंग केलीस किंवा काही तयारी तुझी?
फक्त मस्ती करणार आहे मी.
जी ती अजिबात करत नाही.
जी नेहमी चालू असते.
हो, मी खूप मस्ती करते आणि मी बाबांना उचलून घ्यायला सांगते, पण बाबा मला उचलून घेत नाही. सो
मोठी झाली आहेस ना आता. मग
आणि जो काही लग्नात खाऊ आहे छान छान, तो सगळा ती खाणार आहे, मस्त एन्जॉय करणार.
आता प्रात्यक्षिक दाखव उचलून घेण्याचं.
आणि मी आतूच्या लग्नासाठी मेहंदी काढली आहे. सो
वा वा.
छान छान शॉपिंग केलंय आम्ही इकडे, हे डॅडीला घेऊन जाऊन.
मला खूप छान वाटतंय, माझं आतूचं लग्न आहे. बस.
वा. बरं, लग्नघर आहे आणि गौतमीचं लग्न आहे, तर तिच्यासाठी काही उखाणे तुम्ही तिला प्रिपेअर करून दिलेत का, म्हणजे काही सुचवलेत का, किंवा आज तुम्हाला एखादा उखाणा घ्यायचा आहे?
आणि आमची सुनबाई त्याच्यात एक्सपर्ट आहे.
बरं, थांब जरा.
आठवतोय ना?
पारकरांनी
तो
काही नाही.
हा.
घाट. हा. पारकर कुटुंबियांनी घातलाय गौतमीच्या लग्नाचा घाट. पारकर कुटुंबियांनी घातलाय गौतमीच्या लग्नाचा घाट. सगळ्यांनी बघा Colors Marathi वर संध्याकाळी 7:30 वाजता Antarpat.
वा. सो आईने काही वेगळे सल्ले दिलेत का गौतमीला?
नाही, विशेष सल्ले द्यायची गरज नाही पडली आमच्या गौतमीला, कारण ती अगदीच लहानपणापासून समंजस आहे, मनमिळाऊ आहे, सगळ्यांना सांभाळून घेणारी आहे आणि जिथे जातं ती प्रत्येकाला आपलंसं करून घेते. तिच्या रिअल लाईफमध्ये सुद्धा ती तशीच आहे रश्मी अनपट. त्यामुळे फार काही तिला सल्ले द्यायची गरज नाही पडली आहे, कारण तिचा स्वभाव अतिशय सुंदर आहे. आणि शेवटी आईबाबांचं स्वप्न असतंच की आपली मुलगी जिथे जाईल तिथे तिने सगळ्यांना आपलंसं करावं. बस आमचे आशीर्वाद तिच्या पाठीशी आहेतच.
नक्कीच हे पारंपरिक लग्न प्रेक्षकांच्याही लक्षात राहणार आहे. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता मुलीच्या लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ द्या परत एकदा.
Thank
आमची सर्वात सुंदर, जगातली सुंदर बाहुली गौतमी हिच्या लग्न आहे क्षितिज साळवी याच्याबरोबर. तर साळवी आणि पारकर कुटुंबियाकडून तुम्हाला लग्नाचं सस्नेह निमंत्रण.
सहकुटुंब सहपरिवार सर्वांनी या लग्नासाठी यावं आणि आमच्या या पारंपरिक लग्नाचा आनंद लुटावा आणि वधूवरांना आशीर्वाद द्यावेत. धन्यवाद.
धन्यवाद.